गश्मीर महाजनी तो जेव्हा नाचायला लागतो कोणीच कुठे बघत नाही, सो कुठेतरी एक आपण दिसायला हवं म्हणून मग तेवढी एनर्जी. मला आजही आठवतं की डोंबिवलीची जी शोभायात्रा होती तेव्हा मी चंद्रमुखीचं प्रमोशन करायला गेलो होतो आणि चंद्रमुखीचे एवढे मोठे मोठे पोस्टर्स मी त्या ट्रकवरती पाहिले होते आणि चंद्रमुखी माझ्यासाठी खूप खास चित्रपट आहे. तर ते सगळं बघून ना खूप असं भारावून गेल्यासारखं झालं होतं. मी स्वतःला यावर्षी घर गिफ्ट केलं आहे. आता याच्या पुढे बाप रे, मी जरा थांबूनच काहीतरी नवीन घेणार आहे. <laughs> पदार्थ करायला, हे बघ, करायला विचारशील तर खूप क्वचित येतात, खायला सगळं जमतं आपल्याला, पण मला बासुंदी, पुरी बासुंदी खायला खूप आवडते, एस्पेशली गुढीपाडव्याला.
गुढीपाडवा हा सण सर्वांसाठीच खास आहे, हो की नाही? आणि याच निमित्ताने माझ्यासोबत एक गोड सुंदर अशी अभिनेत्री आहे amruta khanvilkar. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आहे मटा मनोरंजनमध्ये आणि खूप सुंदर दिसते.
Thank you, thank you so much, thank you.
तुझं गाणं पाहिलं सुशीला सुजीतमध्ये, काय डान्स केलास. <laughs> नेहमीच नेहमीच तुझी एनर्जी असते, काय त्याचा राज काय नेमका?
काही नाही, माझ्याबरोबर जो एक 6 फुटी असा माझा राजबिंड दिसणारा मित्र होता, गश्मीर महाजनी, तो जेव्हा नाचायला लागतो कोणीच कुठे बघत नाही, सो कुठेतरी एक आपण दिसायला हवं म्हणून मग तेवढी एनर्जी. पण मला असं वाटतं की हे गाणं लहान लहान मुलं करतात याचा मला खूप आनंद आहे, कारण एक असतं ना, जेव्हा आपण एखादं फक्त गाणं करतो तेव्हा ते कसं रिसीव्ह होणार आहे याची कल्पना नसते आपल्याला. आणि गशू बरोबर ते करायचं होतं आणि ते मी केलं आणि प्रसाद मंजिरी हे अगदी फॅमिली आहे, स्वप्नील फॅमिली आहे, पण खूप मज्जा आली हे गाणं करताना आणि छोटी छोटीशी मुलं त्याच्यावरती डान्स करतात, आम्हाला रीलमध्ये टॅग करतात, खूप छान वाटतंय.
ओके, आता गुढीपाडवा सण येतोच आहे, सो त्यावरून माझा प्रश्न आहे की तू रिअल लाईफमध्ये कसा सण साजरा करते? रांगोळी वगैरे काढते, शोभायात्रेला जाते, नेमकं काय त्या दिवशीचं तुझं असतं?
सो शोभायात्रेला मला असं वाटतं की मी दोनदा तीनदा गेले गिरगावातल्या, त्याच्यानंतर मला असं वाटतं डोंबिवलीतल्या, पण अर्थातच सण हे आपले घरी साजरे करायचे असतात आणि माझ्यासाठी लहानपणापासून मी माझ्या पप्पांना गुढी उभारताना पाहिलं आहे आणि यावर्षी मी माझ्या नवीन घरात गुढी उभारणार आहे. गेलं वर्ष माझ्यासाठी, माझ्या आईसाठी, आमच्या हेल्थसाठी खूप अप्स अँड डाऊन्सचं होतं आणि आता ते सगळं सरलं आहे आणि नव्या जोमानं, नव्या उत्साहानं यावर्षीची मी गुढी उभारणार आहे. आणि अतिशय म्हणजे ज्या ज्या प्रकारे जी जी पूजा करायची असते ती सगळी मी करते व्यवस्थितपणे, साडी नेसून, नथ वगैरे घालून, अगदी दागिने वगैरे घालून, घरात गोड जेवण असतं, रांगोळी असते, अशा प्रकारे मी गुढी उभारते.
आता आपला शोभायात्रेचा विषय होताच, तर त्यावेळेस काय असा खास क्षण होता का तुझ्यासाठी कोणता जो मेमोरेबल आहे?
मला आजही आठवतं की डोंबिवलीची जी शोभायात्रा होती तेव्हा मी चंद्रमुखीचं प्रमोशन करायला गेलो होतो आणि चंद्रमुखीचे एवढे मोठे मोठे पोस्टर्स मी त्या ट्रकवरती पाहिले होते आणि चंद्रमुखी माझ्यासाठी खूप खास चित्रपट आहे. तर ते सगळं बघून ना खूप असं भारावून गेल्यासारखं झालं होतं. आणि मला आजही आठवतं, मी आणि स्वप्नील आम्ही एक सिरियल करत होतो जीवलगा, तर त्याच्याही प्रमोशनसाठी आम्ही गिरगावात गेलो होतो आणि ज्या प्रकारे गर्दी होती आणि ज्या प्रकारे मुली ढोल ताशे वाजवत होत्या, I think ते बघून खूपच मजा आली होती.
ओके, कोणती कलाकृती पाहायला जास्त आवडते, त्याबद्दल काय सांग?
कोणती?
कलाकृती.
अच्छा, कुठलीही, मला असं वाटतं की कुठलीही कलाकृती खूप मनापासून आणि खूप विचार करून बनवली जाते. मग तो चित्रपट असो, सिरीज असो, नाटक असो. मला नाटक बघायला खूप आवडतं, एस्पेशली म्युझिकल नाटक असतं ते मला पाहायला खूप आवडतं आणि त्यात खूप एक रमून जायला होतं. अगदी रिसेंटली मी फोक आख्यान पाहिलं आणि त्याचा एक म्हणजे मला असं वाटतं की 3-4 दिवस त्याचा जो इफेक्ट होता तो गेला नव्हता माझ्याकडनं.
गुढीपाडवा म्हटलं की आपण त्या दिवशी नवीन वस्तू वगैरे घेतो, तर असं कोणती खास वस्तू होती जी तू घेतली किंवा असं काही?
मी स्वतःला यावर्षी घर गिफ्ट केलं आहे. आता याच्या पुढे बाप रे, मी जरा थांबूनच काहीतरी नवीन घेणार आहे.
ओके, पण त्याआधी असं काही वेगळं होतं का सरप्रायझिंग?
<laughs> Not really. म्हणजे मला आठवतं की सोन्याचं नाणं किंवा चांदीचं नाणं घ्यायची एक मम्मीनी एक जरा सवय लावली होती, पण मी मम्मीला म्हटलं, मम्मी आता थांब, आता आपण जरा काहीतरी वेगळं आणि काहीतरी मोठं करूया.
तुला कोणता गोड पदार्थ करायला आवडेल ह्या यंदा गुढीपाडव्याला?
गोड पदार्थ करायला, हे बघ, करायला विचारशील तर खूप क्वचित येतात, खायला सगळं जमतं आपल्याला, पण मला बासुंदी, पुरी बासुंदी खायला खूप आवडते, एस्पेशली गुढीपाडव्याला.
पण बनवण्यासाठी कोणता असा?
नाही, फक्त आई, फक्त आईच्या हातचं सगळं. <laughs>
ओके, सो तुझं नवीन कोणते कोणते प्रोजेक्ट येणार आहेत आणि या निमित्ताने जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
जाता जाता प्रेक्षकांना एवढंच सांगेन की गुढीपाडव्याचा सण आहे तेव्हा तुमच्या घरात सुख समृद्धी नांदो आणि तुमच्या अपेक्षांचा, तुमच्या स्वप्नांची गुढी खूप उंच आकाश भरारी घेऊ, एवढीच इच्छा आहे बस.